घोटका परिसरात मगर आढळली, वनकर्मचारी व सर्पमित्राच्या पकडण्याला यश. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. दिनांक 11 फेब्रुवारी 2025 रोजी मुखेड वनपरिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या घोटका, तालुका लोह, जिल्हा नांदेड, घोटका परिसरात दिनांक 11 फेब्रुवारी 2025 रोजी मगर आढळून आले असून वनकर्मचारी व सर्पमित्राच्या साह्याने मगरीला पकडण्यात यश आले. वनपाल कंधार श्री शंकर धोंडगे, वनरक्षक अरुण राठोड, शिवसांब घोडके, परमेश्वर टेकाळे व शेख खयूम यांच्यासह घटनास्थळी पोहोचलो. तोपर्यंत माननीय उपवनरक्षक साहेब यांनी सदरच्या घटनेविषयी माहिती घेतली व या प्रकरणी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी वैयक्तिक लक्ष देऊन पाठपुरावा केल्याचे मनात अप्रूप वाटत होते व या कामासाठी हे धीर वाढवणारं होते. घटनास्थळी पोहोचल्याने घोटका शिवारात मालकी क्षेत्रात दगड धोंड्याच्या आडोशास मगर असल्याचे ग्रामस्थांनी सांगितलं. गावगड्याचं वैशिष्ट्य म्हणजे गावात कुठलंही काही घडत असेल तर सर्वजण जमा होऊन सुखदुःख वाटून घेतात. गावगड्याचं वैशिष्ट्य म्हणजे गावात कुठलीही गोष्ट घडत असेल तर सर्वजण जमा होऊन सुखदुःख वाटून घेतात. पण हीच गोष्ट रेस्क्यू ऑपरेशनसाठी त्रासदायक ठरत होती. तरी गावकरी व सर्पमित्र तसेच वनकर्मचारी यांच्या सहकार्याने मगर पकडण्यात यश आले. त्यानंतर सदर मगरी शासकीय वाहनाने वनपरिक्षेत्र कार्यालय मुखेड येथे हलवण्यात आले असून सदर मगरीवर पशुवैद्यकीय अधिकारी श्रेणी 1 मुखेड श्री मुरकीकर साहेब यांनी प्राथमिक उपचार केले. वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार सदर मगरीस त्यांच्या मूळ नैसर्गिक अधिवासात सुखरूप सोडण्यात येणार आहे. मार्गदर्शन माननीय केशव वाबळे साहेब, उपवनरक्षक, नांदेड वन विभाग नांदेड, माननीय भीमसिंग ठाकूर साहेब, सहाय्यक वनरक्षक, तेंदू व कॅम्पा नांदेड, माननीय सागर हराळ साहेब व निखिल हिवरे, वनपरिक्षेत्र अधिकारी मुखेड, टीम सदस्य श्री शंकर धोंडगे, वनपाल कंधार, अरुण राठोड, वनरक्षक घोटक, शिवसांब घोडके, वनरक्षक बामणी, परमेश्वर टेकाळे, वनरक्षक गोळ, धम्मपाल सोनकांबळे, वनरक्षक मुखेड, लक्ष्मण पांढुर्णे, वनरक्षक कार्यालयीन शेख मेहबूब, प्रभू राठोड व ब्रह्मा राठोड. Maharashtra Police News 24 साठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी राजू रोडगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.